बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण विसावे. निवेदन आकाश पुंडलिक. साधारणतः दुपारची साडेचारची वेळ होती. थंडीच्या दिवसात दुपारचे ऊन चांगले वाटत होते. रस्त्यावर तशी फारशी वर्दळ नव्हती. अधूनमधून एकाद दुसरी टॅक्सी जात होती. मी यंत्रवत चालत त्या श्रीमंत सेठच्या बंगल्याकडे निघालो होतो. रस्त्यावरील एका हॉटेलसमोर मुद्दाम थांबलो. तिथे एक लक्झरी बस उभी होती. बहुतेक लग्नाचे वऱ्हाड त्या हॉटेलमध्ये चहा नाश्त्यासाठी थांबले होते. सर्व वऱ्हाडी मंडळी चहा नाश्त्याचा आस्वाद घेत होती. मी लघुशंकेसाठी तिथल्या बाथरूममध्ये गेलो तेव्हा त्या वऱ्हाडी मंडळीने एकत्र येऊन कसली तरी कुजबूज सुरू केली होती. सर्व वऱ्हाडी मंडळी अस्वस्थ वाटत होती. मी बाथरूममधून बाहेर येऊ लागलो तेव्हाच त्याला लागूनच असलेल्या लेडीज टॉयलेटमध्ये काहीतरी चमकल्यासारखे भासले. उत्सुकतेपोटी मी ती चमकणारी वस्तू तिथे जाऊन बघितली तर तो एक रत्नांचा महागडा हार होता. मी चमकलोच. तेव्हाच मला बाहेर गलका झाल्याचा आवाज आला. जोरजोरात कुणाला तरी मारहाण होत होती व एक लहान मुलाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला होता. तसा मी तो रत्नांचा हार आहे तेथेच टाकून बाहेर आलो तर बघतो तर काय, एका लहान मुलाला पाच सात वराडी मंडळी अक्षरशः तुडवत होती. लाथाबुक्क्यांचा मार त्या बिचाऱ्या त्या लहान मुलाला बसत होता. तेव्हाच रस्त्यावरून बालक दिनानिमित्त लहान बालकांची मिरवणूक निघालेली होती. रंगीबेरंगी फुगे हाती घेऊन विविध पोशाखात ती बालके घोषणा देत होती. आजचे बालक उद्याचे भविष्य, आजचे बालक उद्याचे भविष्य, उद्याची आशा आजच्या बालकांची भाषा. आणि रस्त्यावरनं काही अंतरावरून त्या लहान बालकाला ती तरुण तगडी तागडी मंडळी तुडवत होती. मला ते सहन झालं नाही. मी जोरात ओरडलो, थांबा थांबा, का मारत आहात त्या लहान मुलाला? ओ भाईसाहब, इसने चोरी की है. त्यांच्यातीलच एक वराडी बोलला. चोरी? कैसी चोरी? मी म्हणालो. हमारा रत्नों का हार गुम हो गया है. एक स्त्री किंचाळत म्हणाली, मारो उसको, तभी वो कबूल करेगा. नहीं, यह चोर नहीं है, वह बाथरूम में किसका हार पड़ा हुआ है, जरा देखो तो कहीं आपका तो नहीं.
मी त्या किंचाळणाऱ्या स्त्रीला म्हणालो. तशी त्या किंचाळणाऱ्या स्त्रीला उपरती झाली. हाँ हाँ भाई साहब, आपका बराबर है, मैंने वो रत्नों का हार रखा था, मैं भूल गई. म्हणत जोरात बाथरूमकडे पळाली व हार घेऊन बाहेर आली व आनंदाने ओरडली, मिल गया हमारा हार, मिल गया. आपकी भूल और इस बेचारे छोटे लड़के को आप पीट रहे हो, शर्म नहीं आती आप लोगों को? मारणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळींची मान खाली गेली. हॉटेलचा मालक पुढे सरसावला. हे गोपी, आत बस, आराम कर, चहा घे, पाणी पी. बस करा हो साहेब, मी चिडून म्हणालो. आपल्या येथे काम करतो ना हा गोपी? हो, हॉटेलचा मालक म्हणाला. तेव्हा मी एक निश्चय केला व निर्धाराने म्हणालो, गोपी, या हॉटेल मालकाने तुझ्यावर विश्वास न ठेवता या वऱ्हाडी मंडळींसोबत तुला चोर ठरवेल ना? या पुढेही असेच घडले तर हाच माणूस तुला पुन्हा चोर नाही ठरवणार कशावरून? गोपी, तुझी इच्छा असेल तर माझ्यासोबत माझ्या अनाथालयात चल, मी तुझा चांगला सांभाळ करेन. हो हो, मी मी तुमच्यासोबत आत्ताच यायला तयार आहे. चल तर मग. माझं नाव आकाश आहे, आकाश पुंडलिक. हो का? चला आकाश भैया, असं म्हणत त्या लहान बालकाने माझ्या हाताचे बोट पकडले सुद्धा व मग मी मागेही वळून न बघता गोपीला घेऊन तिथून निघालो. आज मी खऱ्या अर्थाने बालक दिन साजरा केल्याचे समाधान मला मिळालं होतं. आज सकाळीच गावाकडून कोणीतरी भेटायला आल्याचं गोपीनं सांगितलं. तेवढ्यात मी चमकलो, कारण एवढ्या सकाळी श्रीरामपुरावरून मला येथे मुंबईला कोण भेटायला आला असेल याचा विचार करीतच मी बैठकीच्या खोलीकडे आलो. बघितलं तर काय, रेश्माचे वडील त्या ठिकाणी बसलेले होते. चेहऱ्यावर चिंता दिसत होती, अतिशय गंभीर दिसत होते ते. अरे रेश्माताईंचे बाबा तुम्ही इतक्या सकाळी? हो हो आकाश भैया, कामच तसं अर्जंट होतं म्हणून रात्रीच बसलो रेल्वेत आणि सकाळीच पोचलो मुंबईला. असं असं, मग बाबा तुम्ही पहिले फ्रेश व्हा व नंतर आपण बोलू. नाही, ते तेवढं महत्त्वाचं नाही, काम महत्त्वाचं आहे. का, काय झालं, काय आहे एवढं अर्जंट? आकाश भैया, हे बघा, हे पत्र आलं आहे रेश्मा काल दुपारी. एक पत्र माझ्याकडे देत रेश्माचे बाबा म्हणाले. पत्र? रेश्माताईंचं पत्र?
रेश्माताई मागील कित्येक दिवसांपासून बेपत्ता होत्या. शाळेच्या महाबळेश्वरच्या ट्रेनिंगला गेलेल्या रेश्माताई अजूनपर्यंत परतल्याच नव्हत्या. रेश्माच्या बाबांनी आबा पाटलांकडे चौकशी केली असता रेश्माबाई ट्रेनिंग संपल्यानंतर महाबळेश्वर येथून निघाल्या होत्या, पण त्या न आल्याने आबा पाटलांनी महाबळेश्वर येथील पोलीस स्टेशनमध्ये त्या हरवल्याची तक्रार केली होती. पोलीस तपास सुरू होता. माझा संशय आबा पाटलावर पहिल्यापासूनच होता, पण पुरावा काही सापडत नव्हता. मी पत्र बघितले. त्यावर टायगर हिल पोलीस स्टेशन दार्जिलिंगचा शिक्का होता. पत्रात लिहिलं होतं, तीर्थरूप बाबा, साष्टांग नमस्कार. मी खूप आनंदात आहे. माझी काळजी करू नये. मी लवकरच श्रीरामपूरला येईन. आईला साष्टांग नमस्कार सांगणे. लहान भावंडांना आशीर्वाद. आकाश भैयालाही नमस्कार सांगणे. आपली मुलगी रेश्मा. बाबा, हे पत्र तर दार्जिलिंगहून आलेलं आहे. हो ना, पण रेश्मा तर महाबळेश्वरला गेली होती. मग मग दार्जिलिंगला कशी? रेश्माचे बाबा पुढे काही बोलण्यापूर्वीच मी जोरात बोललो, अहो बाबा, या पत्रावरचा शिक्का सहा महिनेपूर्वीचा आहे. काय? रेश्माचे बाबा पण हादरले. बाबा, बरं झालं तुम्ही सरळ माझ्याकडेच आलात. तुम्ही या पत्राबद्दल कोणाला काही सांगितलं तर नाही ना? नाही, आम्हा अनपढ लोकांना काही समजत नाही. रेश्माची आई म्हणाली काहीतरी भानगडीचं पत्र असेल, सरळ जा मुंबईला, आकाश भैयाला सांगा काय करायचं ते. तुम्ही हे फार चांगलं काम केलं बाबा. हे बघा, सध्या तरी तुम्ही या पत्राबद्दल कुठेही काही चर्चा करू नका. मला वाटतं या आबा पाटलाचे हे काहीतरी कारस्थान आहे. रेश्माताईला गायब करण्यामागे त्यांचाच हात असेल. मी ताबडतोब दार्जिलिंगला जातो व खरं काय आहे याचा शोध घेतो. होय होय, खरंच तुम्ही हे कराच. एव्हाना रेश्माच्या बाबावरील तणाव स्पष्टपणे जाणवत होता. काहीतरी अघटित घडले असेल याची किंचितशी जाणीव त्यांना झाली असावी. बाबा, तुम्ही श्रीरामपूरला परत जा. मी दार्जिलिंगला जाऊन खरं काय आहे याची माहिती काढतो. रेश्माताईची खबरबात मिळाली की ताबडतोब तुम्हाला फोन करतो. काही काळजी करू नका. मी रेश्माच्या बाबांना धीर देत म्हणालो व मी दार्जिलिंगला जाण्यासाठी रेल्वेचे आरक्षण करण्यासाठी मोबाईलवर रेल्वे रिझर्वेशनचा फोन नंबर शोधू लागलो.
मी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दार्जिलिंगला पोहोचलो. एका हॉटेलवर मुक्काम केला. पर्यटनासाठी आलो असल्याचे हॉटेलवाल्याला भासविले. पर्यटन स्थळाची माहिती घेतली. त्यात टायगर हिलचे नाव होते. मी सुटकेचा निश्वास सोडला, कारण त्या ठिकाणी जाऊन पोस्ट ऑफिसचा शोध लावणं काही कठीण काम नव्हतं. मुंबई ते दार्जिलिंग जवळपास अठ्ठेचाळीस ते चोपन्न तासांचा प्रवास झालेला होता. प्रचंड थकलो होतो मी. झोप कधी लागली याचे मला माझे मलाच काही कळले नाही. सकाळी सहा वाजता उठलो. हॉटेलच्या गॅलरी बाहेर आलो. बाहेरचे दृश्य खूपच विलोभनीय होतं. अफाट दूर दूर पसरल्या डोंगर रांगा, त्यावर पसरलेलं धुक्याचं साम्राज्य, थंड थंडगार हवा, पक्ष्यांचा सुमधुर किलबिलाट, अवकाशात पसरली सूर्याची किरणं, खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज, सारं कसं हवं हवंसं वाटणारं बाल्कनीतून हे दृश्य मी अधाशासारखं बघत बसलो. पण थोड्याच वेळात भानावर आलो. मला माझ्या मोहिमेची जाणीव झाली. तसं हॉटेलच्या रूममध्ये परत येऊन सकाळची कामे घाईने आटपू लागलो. साधारणतः साडेनऊ वाजता मी टायगर हिलवर होतो. हातात रेश्माताईचा फोटो होता. सर्वप्रथम मी पोस्ट ऑफिस शोधलं. तेथील काही मंडळींना मी रेश्माचा फोटो दाखविला. चौकशी केली, पण हाती निराशाच पडली. पोस्ट ऑफिसला अगदी लागूनच एक बाजार होता. बांगड्या, बेंटेक्सचे दागिने, महिलांचे पेहराव, कपडे आदी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होते. तेथेही जवळपास सर्वच दुकानदारांना मी फोटो दाखवला. कुणी निरखून बघितला तर कुणी वर करणी, पण कुणी रेश्माताईला ओळखलं नाही. शेवटी निराश होऊन मी हॉटेलवर परतलो. थोड्या वेळाने मला हॉटेलच्या रिसेप्शनवरून एक फोन आला. हॅलो, रूम नंबर दोनशे दोन. हाँ यस, बोल रहा हूँ. आपको मिलने कोई आया है. क्या? नहीं तो मुझे पहचानने वाला यहाँ पर कोई नहीं है. कोई गोपीनाथ नाम का आदमी है, भेज दूँ उन्हें? हाँ, भेज दीजिए. आणि पुढच्या काही मिनिटातच ज्याला मी कधीही बघितलं नव्हते असा गोपीनाथ माझ्या रूममध्ये माझ्यासमोर बसला होता. बोलो भाई, कौन आप? मुझे कैसे जानते? नहीं साहब, मैं आपको जानता नहीं हूँ, पर आप अभी थोड़ी देर पहले चूड़ियों के बाजार में एक लड़की की तस्वीर लेकर घूम रहे थे ना, तब मैंने आपको देखा था. अच्छा अच्छा, क्या नाम है आपका?
गोपीनाथ, साहब, उस पहाड़ी लगकर जो सबसे बड़ा झूला है ना, उसका मैं मालिक हूँ साहब. ठीक है, मुझे मिलने आप क्यों आए हो? नहीं साहब, मुझे आपके पास की लड़की की तस्वीर देखनी है साहब. क्यों, आपने देखा है क्या रेशमाताई को? मी त्याला फोटो दाखवत म्हणालो. त्याने रेशमाताईचा फोटो निरखून बघितला व चेहरा निर्विकार करत म्हणाला, नहीं साहब, मैंने इनको नहीं देखा है. लेकिन एक बात बताओ गोपीनाथ, मैं यहाँ पर ठहरा हूँ ये बात आपको किसने बताई है? किसी ने नहीं साहब, आपके पीछे पीछे ही चला आया हूँ मैं. निष्पाप भावाने गोपीनाथ बोलला. अच्छा तो ठीक है, चाय लोगे? नहीं साहब, मेरे धंधे का टाइम हो गया है, बहुत पब्लिक जम गई होगी झूले के पास, जाता हूँ मैं, आपको मदद करने के लिए आया था मैं. असं म्हणत माझ्या रूममधून घाईघाईने गोपीनाथ निघून गेला होता. मी मात्र बराच वेळ विचार करत बसलो होतो. हा गोपीनाथ कोण? हा जर रेशमाताईला ओळखत नव्हता तर माझ्या मागोमाग हॉटेलपर्यंत कसा काय आला? स्वतःचा व्यवसाय सोडून? याने रेशमाताईला बघितलं तर नसेल ना? रेशमाताई गायब होण्यामागचे रहस्य याला ठाऊक तर नसेल ना? माझ्या संशयाची सुई गोपीनाथवर जाऊन टेकली होती. मी गोपीनाथच्या झुल्याकडे जाण्याचे ठरविले. साधारणतः चार साडेचार वाजता भर दुपारी मी झुल्याजवळ आलो होतो. अगदी पहाडाला लागूनच गोपीनाथचा भला मोठा झुला होता. एका बाजूला पहाड तर दुसऱ्या बाजूला दरी. एक अद्भुत थ्रिल त्या झुल्यामध्ये बसल्यावर मिळत असावा. एकीकडे अजस्त्र पहाड तर दुसरीकडे अतिशय खोल दरी. साहस आणि धैर्याची परीक्षा बघणारा असा तो गोपीनाथचा झुला होता. साहब, आप फिर से आए इधर? गोपीनाथ मला म्हणत होता. हाँ, पता नहीं मुझे ऐसे क्यों लगता है कि आपने रेशमा ताई को देखा है. रेशमा ताई? गोपीनाथ ने मग प्रश्न केला. हाँ, वो तस्वीर वाली लड़की. मी म्हणालो. नहीं साहब, आपको मैं होटल में मिलने आया इसलिए आपको लग रहा होगा, लेकिन ऐसा कुछ नहीं. आप सभी को पूछ रहे थे तो मुझे लगा आपको मदद करनी चाहिए, इसके लिए आया, बाकी कुछ नहीं. ठीक, ये मेरा मुंबई का पूरा पता और मेरा मोबाइल नंबर और ये रेशमा ताई का फ़ोटो. अगर सही में आपको मेरी मदद करना है तो अगर ये लड़की आपको दिखे या इसके बारे में कोई भी प्रकार की खबर मिल जाए तो मुझे बताना. त्यावर गोपीनाथ म्हणाला, ठीक आहे. मी नाव, माझा पत्ता व फोन नंबर गोपीनाथला दिला व तिथून निघालो.
थोड्याच अंतरावरून मी मागे वळून बघितले तर गोपीनाथ माझ्याचकडे बघत होता. मी दार्जिलिंगवरून परतल्यानंतर रेश्माताईंच्या बाबांनी गौप्यस्फोट केला होता. पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती. दार्जिलिंगवरून रेश्माने पाठवलेल्या पत्राचा खुलासा त्यांनी त्या ठिकाणी केला होता. त्यांची संशयाची सुई आबा पाटील यांच्याकडेच होती. त्यामुळे आबा पाटील समाज माध्यमे व टी व्ही बातमीपत्रात आबा पाटलांविषयी संशय घेणाऱ्या बातम्या सुरू झाल्या होत्या. रेश्माला न्याय मिळण्यासाठी स्त्री शक्ती संघटना एकत्र आल्या होत्या. संपूर्ण राज्यात आबा पाटील रेश्मा यांच्या प्रकरणाची चर्चा चाललेली होती. सर्वच गृहमंत्री आबा पाटलांच्या राजीनाम्याची मागणी करू लागले होते. नव्हे तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता खऱ्या अर्थाने जोर धरू लागली होती. त्यातच विधानसभेचे अधिवेशनही सुरू झाले होते. विरोधी पक्षाने रेश्माचे प्रकरण उचलून धरले. बदाम काकाचे त्यावर अभ्यासपूर्ण भाषण विधानसभेमध्ये झाले. सत्ताधारी पक्ष अडचणीत आला. परिणामी आबा पाटलाला आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. मुख्यमंत्र्यांनी शेवटी रेश्माच्या प्रकरणाचे पोलीस चौकशीचे आदेश दिले व मुंबई पोलिसांचे एक पथक दार्जिलिंगला तपासासाठी रवाना झाले होते. आता मी ट्रेकिंग शिकण्यासाठी माझे पूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं. आमच्या भागात गुरुबच्चन सिंग नावाचे एक प्रसिद्ध ट्रेकर होते. कितीही दुर्गम सुळका असो की पहाड असो, त्यावर ते लिलिया ट्रेकिंग करीत. आता मला मिशन नॅशनल हेल्पर यशस्वी करण्यासाठी ट्रेकिंग शिकणे गरजेचे होते. कुठेही कधीही चढायचे उतरायचे प्रशिक्षण घेण्यासाठी मी गुरुबचन सिंग ट्रेकरची निवड केली होती. तुला ट्रेकिंग का शिकायचे आहे आकाश? गुरुबचन सिंगाने मला प्रश्न केला होता. त्यावर मी म्हणालो होतो, सरदारजी, मी छत्रपती श्री शिवाजी महाराजांना खूप मानतो. मी त्यांचा एक खंदा प्रशंसक आहे. छत्रपती हे माझे दैवत आहेत. त्यांचे सर्व किल्ले जवळून निहाळायचे आहेत व त्यासाठी ट्रेकिंग कला अवगत करणे मला अत्यंत गरजेचे आहे. त्यावर गुरुबचन सिंग जाम खुश झाले होते. त्यांनी मला ट्रेकिंग शिकवण्याचे वचन दिले होते व त्यानुसार आता गुरुबचन सिंग, मी व गोपी तिघेही एकाच टू व्हीलरवरून सह्याद्रीच्या पर्वतरांगांकडे निघालो होतो. कालच रात्री आम्ही तिघेही महाबळेश्वरला आलो होतो. साधारणतः सात आठ किलोमीटर आल्यानंतर एका ठिकाणी गुरुबचन सिंगाने गाडी थांबवली व आम्ही सर्वजण खाली उतरलो. सह्याद्री पर्वतांच्या अफाट पसरल्या डोंगर रांगा, अजस्त्र पसरल्या दऱ्या, दूर दूरपर्यंत पसरलेले अरण्य, पशु पक्ष्यांची विविध रंगी ढंगी आवाज, झऱ्यांच्या पाण्याचा खळखळाट, सारं वातावरणच कसं मंत्रमुग्ध करणारं होतं. एका सुळक्याजवळ आम्ही थांबलो तेव्हा गुरुबचन सिंग मला म्हणाले, यह देखो आकाश, इस पहाड़ी के चोटी पर हमें जाना है.
माझ्या छातीत धस झालं. अतिशय चिंचोळा सुळका होता तो. तिन्ही बाजूनी भीषण दऱ्या. पडलो तर कल्पनाच करवत नव्हती. पण आता माघार घेणं अशक्य नव्हतं, कारण डोळ्यांसमोर होतं मिशन नॅशनल हेल्पर. असंख्य इमारतीवरून चढणे उतरण्याचे आव्हान माझ्यासमोर भविष्यात उभे राहणार होते. त्यामुळे अवघड चढण चढणे शिकणे माझ्यासाठी बंधनकारक होतं. किस सोच में पड़े हो आकाश? चलो चलो मेरे साथ, डरो नहीं, ये सरदार तुम्हारे साथ है. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपसुकच माझ्या तोंडातून निघून गेलं की जय. आणि गुरुबचन सिंगांच्या सहाय्याने मी आता ट्रेकिंग करणं सुरू केलं होतं. काही वेळानंतर माझ्यामागे ते गेले व मी पुढे झालो. माझ्या कमरेला दोर बांधलेला होता, त्यामुळे कुठलीही दुर्घटना होणार नाही याची काळजी गुरुबच्चन सिंगाने घेतलेली होती. संपूर्ण पहाडावर ट्रेकर्सने लहान लहान गड्डे केलेले होते. त्यावर हाताच्या पंजाने पकडत बसवत पाय रोवत मी मोठ्या हिमतीने चढत होतो. गुरुबच्चन सिंग मला हिंमत देत होते व त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी हळूहळू सुळक्याच्या शिखराकडे चाललो होतो. जसजसा मी वर जात होतो तसतसा थंडगार हवेच्या झुळका माझ्याकडे येत होत्या. चढण्यास सुरुवात केली तेव्हा प्रचंड भीती मनात होती, पण आता भीती दूर झाल्यामुळे ट्रेकिंगचा आनंद मी घेत होतो. अत्याधुनिक बचावाची साधन सामुग्री माझ्याजवळ असताना मला भीती वाटत होती. तीनशे चारशे वर्षांपूर्वी श्री शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी कसे गडसर केले असतील? अंधाऱ्या वाटेवर, पावसात, प्रतिकूल प नैसर्गिक परिस्थितीत कल्पनाच करवत नव्हती. त्या पार्श्वभूमीवर छत्रपतींचे कार्य किती साहसी असेल याची कल्पना मला आता येत होती. शेवटी एकदाचा मी सुळक्याच्या शिखरावर पोहोचलो. अंगात जोश भरला होता. सर्वांगात एक अनामिक लहर आली होती. मुठी आवळल्या होत्या. जोरात मी ओरडलो, mission national helper, mission national helper, Chhatrapati Shivaji Maharaj की जय. सर्वत्र शांतता असल्या त्या पहाडाच्या परिसरात माझा आवाज घुमत गेला. आवाजाचा प्रतिध्वनी माझा मलाच ऐकू येत होता. जणू सह्याद्रीने माझ्या प्रयत्नाला साथ घातली होती. माझ्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध मला मदत करण्याचे वचन दिले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.